Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. तासगाव तालुक्यातील पेड गावात अचानक bibtya आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. पेड गावातील विठ्ठलनगर परिसरात बिबट्याला जेरबंद करण्यात ग्रामस्थांना यश आलंय. कोंबड्यांवर हल्ला करणाऱ्या बिबट्याला ग्रामस्थांनी थेट खुराड्यातच जेरबंद केलंय. शिवाजी बापू शेंडगे यांच्या कोंबड्यांच्या खुराड्यात या बिबट्याला कैद करण्यात आलंय. या बिबट्याने तब्बल पंधरा कोंबड्या फस्त केल्याचे सांगण्यात येत आहे.
सरपंच, ही लाकूड वड्या साईडला पत्र लावा येतो तिथं.
ए मागे सरा दादू, ए दादू.
ए, साईडला पडा, असू दे.
बाहेर बांधूया. दरवाजा लॉक करायला लागणार.
अहो, मी काय म्हणतो माहिती आहे का, स्वाल बांधाय गिरवण, स्वाल बांधाय गिरवण आहे.
को- कोंबड्या खाल्ल्या तर बरं काय ना लय.
एका बाजूला झाप स्वाल बांधायचं गिरवण आहे, एका बाजूला झाप घेतला म्हणजे पिंजरा.
काय कळ. हा हा हा, बोला.
तासगाव तालुक्यातील पेड गावात अचानक bibtya आल्याने मोठी खळबळ उडाली असून विठ्ठलनगर परिसरात या बिबट्याला जेरबंद करण्यात ग्रामस्थांना यश आले आहे. त्यानुसार कोंबड्यांवर हल्ला करणाऱ्या बिबट्याला ग्रामस्थांनी थेट खुराड्यातच जेरबंद केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी, आज शनिवारी रात्री दहाच्या सुमारास पेड गावातील विठ्ठलनगर परिसरात राहणाऱ्या शिवाजी बापू शेंडगे यांचे कोंबड्यांचे मोठे खुराडे आहे. त्यानुसार बिबट्याने या खुराड्यात घुसून कोंबड्यांवर हल्ला चढवला.
विठ्ठलनगर परिसरात बिबट्याने केलेल्या या हल्ल्यात सुमारे पंधरा कोंबड्या खाल्ल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. परंतु खुराड्यात कोंबड्या खाण्यासाठी घुसलेल्या या बिबट्याला ग्रामस्थांनी मोठ्या धाडसाने अडकवून खुराड्यातच जेरबंद केले आहे. त्यानुसार हा bibtya पळून जाऊ नये यासाठी ग्रामस्थांनी पत्र्याच्या पानांच्या सहाय्याने बिबट्याची नाकाबंदी केली. या संपूर्ण घटनेनंतर ग्रामस्थांनी तातडीने याबाबत वनविभागाला माहिती दिली असून वनविभाग घटनास्थळी दाखल होत आहे. पंधरा दिवसांपूर्वी एका गायीवर देखील याच बिबट्याने हल्ला करून गायीला ठार केल्याचे घटनास्थळावर बोलले जात आहे. एकूणच पेड गावात रात्रीच्या वेळी अशा पद्धतीने bibtya एका खुराड्यात घुसल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. परंतु हा bibtya जेरबंद झाल्याने ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास घेतला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.